You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, ATV news मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघाच्या पाचव्या फेरीचा अधिकृत निकाल आत्ताच ATVच्या हाती आलेला आहे. त्या अधिकृत निकालामध्ये डॉक्टर सुजय विखे यांना पाचव्या फेरीमध्ये 25,490 मतं मिळालेली आहेत, तर निलेश लंके यांना 25,666 मतं मिळालेली आहेत. आणि एकंदरीत आपण जर पाचव्या फेरीचं पर्यंतचा एकंदरीत एकूण निकालाचा विचार केला तर सुजय विखे यांना आतापर्यंत पाचव्या फेरीपर्यंत 1,30,796 मतं मिळालेली आहेत आणि निलेश लंके यांना 1,22,362 मतं मिळालेली आहे. म्हणजे एकूणच सुजय विखे 8,434 मतांनी आघाडीवर आहेत पाचव्या फेरीमध्ये. आमची प्रत्येक बातमी असेल खास, पाहत राहा ATV news 24 तास. मी रुपेश पसपूल, ahmednagar.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.